आज सोमवती अमावस्येचा दिवस. ब्रह्ममुहूर्तावर आपण शिवशक्तीचे ध्यान करत आहोत. चंद्र नाडी डाव्या बाजूची नाकपुडी, तिला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. चंद्र नाडी आपल्या मनाशी संबंधित. जेव्हा आपण चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून घेतो त्यावेळेस आपले मन शांत व्हायला लागते. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर म्हणजे क्राऊन चक्रावर ठेवायचे. लक्षपूर्वक दोन्ही हात एकमेकांपासून लांब आहेत. या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. प्रत्येक श्वासासोबत तिने आत प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आत आलेली आहे. आपण डोळे मिटलेले आहेत. पाठीचा कणा आपला ताठ आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्यायचा आहे, कल्पना करायची आहे. प्रत्येक श्वासासोबत ओम रूपी ऊर्जा भरभरून आतमध्ये येत आहे. चैतन्यरूपी शक्ती आपल्या शरीरभर वाहत आहे. नको असलेले वि ऊर्जा, नको असलेले विचार उच्छवासाद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. जाणीवपूर्वक मकारला लांबवायचंय.
सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. कल्पनेमधनं दोन्ही मेंदूंवर ओम बघायचंय, रेकीची चिन्ह काढायची आहेत. दोन्ही सक्षम मेंदूंचे, तीव्र बुद्धिमत्तेचे, प्रत्येक न्यूरॉनचे, प्रत्येक ग्रंथीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आज्ञाचक्र आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये जे पवित्र आत्म्याशी संबंधित आहे, पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ज्योती स्वरूपातल्या या आत्म्याला प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. जांभळ्या प्रकाशामध्ये दोन्ही भुवयांच्या मध्ये बघण्याचा प्रयत्न करा. जांभळा प्रकाश हळूहळू आपल्या शरीरामध्ये वाढत आहे. सहस्त्रहार चक्रापासून त्याचा प्रवास सुरू झालेला आहे. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगामधले फूल सहस्त्रहार चक्रावर उमललेले आहे.
आज्ञाचक्राला आपण रेकी देतोय. सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्याचबरोबर आपल्या आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज, श्री पाच श्री वल्लभ, सगळ्या गुरूंना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओमद्वारे खूप आभार मानायचेत आपल्या पवित्र आत्म्याचे. प्रत्येक ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाला आपण रेकी देतोय. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. आपले दोन्ही सक्षम कान अगदी व्यवस्थित काम करत आहेत. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप खूप आभार मानायचे. ओमद्वारे.
चांगल्या श्रवण शक्तीद्वारे ओम रूपी शिवशक्तीला आपण ग्रहण करत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात कंठाच्या मध्यस्थानी ठेवायचे. विशुद्ध चक्राला आपण रेकी देतोय. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यात शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. जांभळ्या प्रकाशामध्ये विशुद्ध चक्राला बघायचे आणि ओमचं उच्चारण करायचे. विशुद्ध चक्राला आपण रेकी देतोय. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्यायचंय आणि ओमचं उच्चारण करायचंय. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित विशुद्ध चक्र, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्या हातून घडत आहेत. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे.
असे मानण्यात येते की आपल्या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna Nadi, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र. त्या सातही चक्रांना या ब्रह्ममुहूर्तावर आपण ऊर्जा देत आहोत. ओम रूपी वैश्विक शक्ती भरभरून आपल्या हातातनं वाहत आहे. सक्षम sushumna नाडीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. sushumna Nadi अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात <clears throat> तुमचे दोन्ही खांद्यांवर ठेवा. प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून आपल्या तळहातांवर ओम बघा, रेकीचे चिन्ह बघा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे ओमद्वारे.
सक्षम दोन्ही हातांचे खूप खूप आभार, ज्याद्वारे आपले सगळे आपल्या दोन्ही हाताने पुण्यकर्म घडत आहेत. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे आहेत. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपण एक आनंदी आत्मा आहोत. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अंतःकरणाचे ओमद्वारे. मकार रूपी ओमचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्र, क्राऊन चक्र, कल्पना करायची जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्रापासून वाढत जाऊन आता मणिपूर चक्रावर तिथपर्यंत तो पोचलेला आहे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. सूर्यतत्व उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओमद्वारे जाणीवपूर्वक आता उकारला लांबवायचे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि ओमचं उच्चारण करा. अ उकार रूपी विष्णू आणि लक्ष्मी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटखाली स्वाधिष्ठान चक्र, सॅक्रल चक्रावर ठेवा. जलतत्व या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, बघा इत्यादी सगळ्या ह्या पवित्र नद्या त्या पवित्र नद्यांच्या ठिकाणी वसलेली आहे पवित्र धार्मिक स्थळे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. या पवित्र नद्यांचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी. कल्पना करायची, ह्या पवित्र नद्यांमधल्या अमृतासमान जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत आज सोमवती अमावस्येच्या दिवशी. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत, सक्षम प्रत्येक अवयवाद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम जलतत्वाचे, सक्षम चंद्रतत्वाचे, इडा नाडीचे खूप आभार मानायचे. चंद्रासारखी शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे ओमद्वारे. जाणीवपूर्वक ओंकारमधील ओला लांबवायचे. ब्रह्मतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि जाणीवपूर्वक ओ लांबवत ओमचं उच्चारण करा. ओ आकाररूपी ब्रह्मतत्व जलतत्वाचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, सगळ्या पवित्र नद्यांचे खूप खूप आभार, चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचे आज आपण दिवसभर उच्चारण करणार आहोत. त्याद्वारे चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
अमावस्या आणि ह्या अमावस्यामध्ये सुरू झालेला आहे पौर्णिमेचा प्रवास. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला. आपले मन आत्ता ह्या क्षणाला खूप शांत आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. माकड हाडाच्या सगळ्यात खालच्या टोकाजवळ आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपण सुरक्षित आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. पृथ्वी ग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत ओमद्वारे. ओम रूपी शिवशक्ती, ब्रह्मशक्ती, विष्णुशक्ती यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. मूलाधार चक्रामध्ये जागृती निर्माण झालेली आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येकाला ऊर्जा मिळालेली आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी अतिशय व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही पायांचे, त्यातल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.
पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे, शिवशक्तीचे, चंद्रग्रहाचे. ओम शिवाय नमस्तुभ्यम. ओम सोम सोमाय नमः. या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे.